बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालयाची व्याख्यानमाला म्हणजे गेली वर्षभर अविरितपणे चाललेला एक ज्ञान कन्नड शहरातील अनेक पिढ्या वैचारिक समृद्ध होत आहे स्वर्गीय बाळासाहेब पवार यांच्या नावाने कन्नड शहरात सुरू झालेल्या वाचनालयाच्या माध्यमातून अक्षय विचारांचे समृद्ध धन मुक्तपणे या व्यासपीठाद्वारे समाजात संक्रमित होत आहे प्रत्येक शनिवारी विविध विषयातील अभ्यासकांनी ढवळून काढलं आहे यामध्ये सामाजिक समस्या व्यक्तिमत्व विकास शेती आरोग्य विज्ञान तंत्रज्ञान स्पर्धा परीक्षा करिअर मार्गदर्शन तसेच कला क्षेत्रातील विविध मान्यवरांनी वर्षभर आपल्या ज्ञानाचे भंडार येथे रिते केले अनेकदा ज्येष्ठ अभ्यासकांना अशा प्रकारच्या पंढरीत येऊन आपले ज्ञानरूपी वैभव प्रकट करण्याची एक सुप्त मनिषास असते व्याख्यानमालेने आपल्या या वर्षभराच्या प्रवासात श्रोत्यांना अक्षरशः गुंतून ठेवले आहे आजकालच्या बदलत्या अभिरुचीच्या जगात विचारांचा हा जागर अखंडपणे सुरू ठेवणे हे वाचनालयासमोर एक आवाहन होते सहूबाजूनी सामाजिक माध्यमांचा सुरू असलेल्या सुळसुळाट मनोरंजनच्या नावाखाली दाखवली जाणारी बिभित्सता यामुळे नवीन पिढी वैचारिकदृष्ट्या भडकटलेली दिसत होती अशा वेळी सामाजिक गरज ओळखून श्रोत्यांना व्याख्यानाची ओढी लावणे थोडे कठीण होते त्यासाठी कन्नड शेर व परिसरात व्याख्यानाबाबत जनजागृती करण्यात आली विविध शाळा महाविद्यालयास भेटी देऊन विद्यार्थ्यांना व्याख्यानाचे महत्व पटून दिले गेले व्याख्यानामुळे काहीतरी चांगले ऐकायला मिळेल विचारांमध्ये काहीतरी भर पडेल याची खात्री पटून दिली बघता बघता व्याख्यानाला गर्दी वाढत गेली विद्यार्थी पालक सेवानिवृत्त ज्येष्ठ मंडळी तसेच तरुणाई व्याख्यान ऐकण्यासाठी ओसंडून वाहू लागली हल्लीची पिढी काही वाचत नाही पुस्तकांना प्रतिसाद देत नाही पूर्वीप्रमाणे व्याख्याने ऐकून स्वतःला प्रतिभा संपन्न करण्यावर त्यांचा विश्वास नाही असे म्हणणाऱ्यांना विश्वास बसणार नाही अशी पवार सार्वजनिक वाचनालयाच्या कार्याने निर्माण केली आणि दर शनिवारी वर्षभर होत असलेल्या व्याख्यानाच्या निमित्ताने समाजाची वैचारिक पातळी समृद्ध करण्याचा प्रयत्न केला या पुढील काळात ही व्याख्यान मला अधिक जोमाने होईल आणि श्रोत्यांच्या ज्ञानलालसा सतत तृप्त करत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो